फरीदाबाद या ठिकाणी जैश ए मोहम्मदच्या महिला विंगची प्रमुख डॉक्टर शाहिनाचा पहिला फोटो समोर आला आहे. डॉक्टर शाहिना ही जैश ए मोहम्मदच्या महिला विभागाची म्हणजेच जमात उल मोमितांची हेड होती. गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार शाहिनाला भारतात महिलांना कट्टरपंथी विचारसरणीशी जोडण्याची मोठी जबाबदारी देण्यात आली होती. फंडिंग, मानसिक द्वंद्व, प्रचार या सर्व गोष्टींची तिला जबाबदारी सोपवली गेली होती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पाकिस्तानात मसूद अझहरची बहीण सादिया अझहर या सर्व गोष्टींची देखरेख करत होती. सादियाचा पती युसुफ अझहर हा कंदहार हायजॅक प्रकरणाचा मुख्य सूत्रधार होता. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने महिलांच्या धार्मिक जबाबदाऱ्या आणि जिहादच्या नावाखाली त्यांना जोडण्याची योजना आखली आहे. भारतात डॉक्टर शाहिना सारख्या व्यक्तींवर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. बघूयात कोण आहे डॉक्टर शाहिना. तर डॉक्टर शाहिनाला दिल्ली स्फोट प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे. जैश ए मोहम्मदची महिला विंग उभारण्याची जबाबदारी तिच्यावर टाकण्यात आली होती. डॉक्टर शाहिना लखनौ येथील लालबाग परिसरात राहत होती अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. फरीदाबाद येथील दहशतवादाचं मॉड्यूल पोलिसांनी उधळून लावलं, ज्यात त्यांना अटक करण्यात आली. त्यापैकी एक डॉक्टर शाहिनाही आहे. अल फला विद्यापीठात डॉक्टर शाहिना शिकवत होती. शाहिना ज्या ठिकाणी शिकवत होती त्या विद्यापीठात अनेक विद्यार्थी शिकत आहेत. जिहादसाठी किती विद्यार्थ्यांना तिने तयार केलं होतं याची माहिती आता घेतली जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टेलिग्रामचा ग्रुप तयार करण्यात आला होता. त्यामध्ये काही डॉक्टरांचा सहभाग होता. दिल्ली कार स्फोट प्रकरणात तारिक अहमद मलिक, आमिर राशीद, उमर राशीद या तिघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. आमिर आणि उमर हे दोघं भाऊ आहेत. दिल्लीत झालेल्या स्फोटात आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला, 20हून अधिक लोक जखमी झाले आहेत. पंतप्रधान मोदींनी भूतानमध्ये केलेल्या भाषणात दिल्ली स्फोटावर शोक व्यक्त केला. तसेच या कट कारस्थानामागील व्यक्तींना भारत सोडणार नाही असा निर्धार त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत असं ते म्हणाले. भूतानमध्ये आज या प्रसंगी सहभागी होणं भारत व माझी बांधिलकी होती, पण आज मी इथे खूप भावनिक होऊन आलो आहे. काल संध्याकाळी दिल्लीत घडलेल्या भयावह घटनेनं सगळ्यांना दुःखी केलं आहे. मी पीडित कुटुंबियांचं दुःख समजू शकतो. आज संपूर्ण देश त्यांच्यासोबत उभा आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.